तर हा शिरा रव्याच्या शिऱ्यासारखाच चवीला लागतो, पण आज आपण उपवासाचा शिरा बनवणार आहोत. येत्या महाशिवरात्रीला नक्की करून पहा. तर इथे मी एक वाटी वरईचे तांदूळ घेतलेले आहेत, ते थोडे मिक्सरला आपण बारीक वाटून घ्यायचे आहेत आणि एक वाटीसाठी आपण पाव वाटी इथे तूप वापरलेलं आहे. तुपावर मस्त असं वरईचे तांदूळ व्यवस्थित असे गुलाबी रंगावर मंद आचेवर परतून घ्यायचे आहे. त्यानंतर इथे एक वाटीसाठी 2 वाटी गरम पाणी घेतलेलं आहे. गरम पाण्यात असं मऊसूर शिजल्यानंतर आपण एक वाटी वरईसाठी एक वाटी समप्रमाणात साखर घेतलेली आहे. तुम्ही साखरेच्या जागी गूळसुद्धा वापरू शकता. व्यवस्थित असं परतवून झाल्यानंतर एक 5 मिनिटं व्यवस्थित वाफ काढून द्यायची आहे. त्यानंतर तुमच्या आवडीचे सुकामेवा तुम्ही यामध्ये घालू शकता. त्यानंतर इथे वेलची पूड घातलेली आहे आणि आपला रवा म्हणजे शिरा मस्त असा फुलून सुद्धा आलेला आहे. गरमागरम उपवासाचा शिरा खाण्यास तयार झालेला आहे. रेसिपी आवडली तर जरूर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा.